धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आदरणीय मुनगंटीवार साहेबांनी ही चर्चा आपल्या सभागृहात घडवून आणलेली, मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आज मी आदरणीय गुलाबराव पाटील साहेब या सभागृहात आमच्या सगळ्यांच्या भावना ऐकण्याकरता उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
मॅडमचं, या मॅडमचं नाव काय त्या मॅडम जे आहेत
आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, तुम्ही संघर्षातनं राजकारण करत या स्थानापर्यंत पोचलेला आहात आणि म्हणून तुमच्याकडून आमच्या सगळ्यांच्याच अपेक्षा आहेत आणि आम्ही पाहतोय प्रत्यक्षपणे जे निर्णय तुम्ही घेता ते अंमलातही आणता.
आणि ते ते
जलजीवन मिशन ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली गावोगावी राबवणारी आणि त्या गावात असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना उत्तम आणि चांगलं पाण्याची, नियमित पाण्याची सुविधा देणारी ही एक चांगली महत्त्वाकांक्षी योजना होती.
नाही नाही ते जे हातवर करतायत व्हाईटवाले,
अध्यक्ष महोदय, माझ्या sangli जिल्ह्यामध्ये सातत्याने माझ्या sangli जिल्ह्यातला एक आमदार आणि लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा आम्ही अनेक शासकीय बैठकांमध्ये जातो, गावोगावी आम्ही फिरत असतो, या त्या निमित्ताने त्या अनेक लोकांच्या भावना आम्हाला ऐकायला मिळतात की जलजीवन मिशनला निधीची तरतूद झाली, काम गेले 5, 7, 8 वर्षापूर्वी ठेकेदारांनी सुरू केलं, परंतु काही कारणामुळे किंवा पैशाच्या अभावी किंवा दर वाढल्यामुळे हे काम त्या ठिकाणी 50% झालं, 40% झालं, नंतर ते काम वर्षानुवर्ष रखडलं.
नाही, त्यांच्या बाजूला हे जे व्हाईटवाले बघा ना मागे हातवर करतायत ते.
माझी आदरणीय पाटील साहेब आपल्या नम्रपणे विनंती की sangli जिल्ह्याबाबतीत तर असं घडलंय की जी काही या ठिकाणी गावांना जलजीवन मिशनची कामं दिली त्यातली 50% कामं तर एकाच ठेकेदाराला आहे. आणि नेमकं हा विषय सातत्याने आम्ही ह्यापूर्वीच्या अनेक DPDCच्या बैठकांमध्ये रेस केला, विभागीय आयुक्तांच्या बैठकांमध्ये आम्ही हा विषय मांडलेला आहे, आमचे खासदार असतील, आम्ही सगळ्यांनी हा विषय रेस केलेला आहे की बाबा नेमकं अडचण काय आणि जर त्याचे दरवाढीमध्ये काही अडचणी असतील, त्या ठेकेदार कुठला तो काम अर्धवट सोडून गेला असेल तर शासनाच्या त्याच्या पुढच्या नियमावली ठरलेल्या आहेत ना, परंतु त्या गावाला वेठीस धरणं, तिथल्या सर्वसामान्य लोकांना जे वचन की हर घर में पाणी पोचेगा हे म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वचन दिलेलं होतं, ते वचन जरी अंमलात आणायचं असेल तर तेवढं तरी सरकारने जाणीवपूर्वक करायला पाहिजे, त्याचा तरी भान ठेवला पाहिजे. आमची इच्छा एवढीच आहे की आमच्या sangli जिल्ह्यातल्या माझ्या palus kadegaon मतदारसंघातील रखडलेल्या कामाला गती आली पाहिजे, ती कामं पूर्ण झाली पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना नियमित आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, एकच शेवटचा मुद्दा आहे, पाटील साहेब, माझी आपल्याला विनंती की आपण sangli जिल्ह्यात येऊन ह्याचा एक आढावा घ्यावा किंवा आपल्या उच्चस्तरीय आपल्या खात्यातली काय असेल त्याची एक समिती गठीत करावी आणि याची वस्तुस्थिती माहिती घ्यावी. पण मी तुम्हाला आज सांगतो, 60-70% कामं आज ही या ठिकाणी आमच्या sangli जिल्ह्यातली अपुरी आहेत आणि लोकांना पाणी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ह्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे.
सन्माननीय सदस्य सुलभाताई गायकवाड.
धन्यवाद.